मनात आलं तेव्हा अधिवेशन घेता येत नाही, उपोषणामुळे चिडचिड होते, पण आम्ही जरांगेंवर नाराज नाही, उदय सामंत यांची स्पष्टोक्ती. मनात आलं म्हणजे विधिमंडळाचे अधिवेशन घेता येत नाही, त्यासाठी प्रोसेस असते, मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी लागते, त्यानुसार वीस तारखेला अधिवेशन होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे आम्ही नाराज नाही, कारण त्यांनी एक आंदोलन उभं केलं आहे. माझी विनंती आहे की जरांगे पाटील यांनी तब्येतीची काळजी घेऊन आंदोलन करावं. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार हे आधीच मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. नारायण राणे यांनी जे जरांगे पाटील यांच्याबद्दल बोललेले आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, असं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. ते कोल्हापूरमध्ये माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगे पाटील जालन्यातील अंतरवाली सराटी गावात आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. उपोषणामुळे जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. जरांगे पाटील यांना वैद्यकीय उपचाराची नितांत गरज आहे. जरांगे यांच्या मागण्या त्यांच्यावरती ठाम आहेत. सरकारने काढलेल्या अध्यादेशाची कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करण्याची जरांगे पाटील यांची मागणी आहे. अंतरवालीसह राज्यात मराठा आंदोलकांवर झालेले गुन्हे परत घ्या, हैदराबाद गॅझेट स्वीकारावं या मागण्यांवरही जरांगे पाटील ठाम आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत जरांगे पाटील उपोषण सोडणार नाहीत अशी भूमिका जरांगे यांनी घेतलेली आहे. कोल्हापूरमध्ये शिंदे गटाचं दोन दिवसीय अधिवेशन होणार आहे, यावरही उदय सामंत यांनी भाष्य केलं. उद्या दुपारी बारा वाजता शिवसेनेच्या अधिवेशनाला सुरुवात होईल. यायला लागतंय या टॅगलाईनखाली हे अधिवेशन असेल. कोल्हापुरात आमचं ठरलंय तुमचं ठरलंय हे शब्द माहिती आहेत, मात्र आमचं पक्कं ठरलंय, आम्हाला काही चिंता नाही, दोन दिवस हे मार्गदर्शन शिबिर असणार आहे असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
नाही, सरकारची भूमिका शंभर टक्के मनोज जरांगेंनी सांगितलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मला असं वाटतं की आंदोलन कधी केलं पाहिजे? जर सरकार ऐकत नसते, मुख्यमंत्री महोदय त्याला रिस्पॉन्स देत नसतील, दोन्ही उपमुख्यमंत्री दुर्लक्ष करत असतील, सरकार काहीच करत नसेल, तर मला असं वाटतं की काही अवधीनंतर आंदोलन करणं हा लोकशाहीचा एक भाग आहे. जे eknathshinde साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावेल, ते वीस तारखेला अधिवेशन आहे. त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सी एम ओनं काल ट्विट केलेलं आहे की वीस तारखेला अधिवेशन आहे. आता हे वीस तारखेला अधिवेशन घेताना माझ्या मनात आलं, खासदार साहेबांच्या मनात आलं, मंडलिक साहेबांच्या मनात आलं, पावसकर साहेबांच्या मनात आलं, म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही. त्याच्यासाठी कॅबिनेट मिटिंग व्हावी लागते, कॅबिनेटचा ठराव व्हावा लागतो, तो राज्यपालांकडे जावा लागतो आणि राज्यपाल त्याला मान्यता देतात. तशा पद्धतीची मान्यता वीस तारखेला घेतलेली आहे. जे गुन्हे मागे घ्यायचं होतं तो देखील जी आर काढलेला आहे. त्याच्यानंतर शिंदे समितीची मुदत जी वाढवायची होती ती देखील आपण मुदत वाढवलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी निजामकालीन नोंदी असलेल्यांना दाखला द्यायची प्रोसिजर सुरू करावी ही जी मनोज जरांगेंची मागणी होती ही शंभर टक्के शासनानं पूर्ण केलेली आहे. आणि वारंवार एकनाथ शिंदे साहेबांनी ठामपणानं सांगितलेलं आहे की टिकणारं मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊन दाखवू.
त्याचबरोबर ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, हे स्पष्ट मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजही मनोजजींना मला विनंती करायची आहे की स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे. एवढं आंदोलन उभं करून त्यांच्यामुळंच जवळजवळ अठ्ठावन्न ते सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख या निजामकालीन नोंदी महाराष्ट्रामध्ये मिळालेल्या आहेत. आणि म्हणून माझी देखील त्यांना विनंती आहे की समंजसपणानं, समजूतदारपणानं, शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते, आम्ही देखील समजू शकतो. त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही, कारण ते एक आंदोलन करतायत आणि त्यांनी ते टोकाचं आंदोलन केलेलं होतं. त्याच्यामुळे माझी सरकारच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी ठीक आहे उपोषण करावं, परंतु ते साखळी उपोषण असावं, प्रकृतीला काही इजा त्यांच्या पोचणार नाही अशा पद्धतीचं उपोषण असावं. सरकार म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.